दिव्यांगांच्या ऑफलाईन अर्जाला मान्यता देण्याची केली मागणी. जिल्हा परिषद समोर आत्मदहनाचा दिला इशारा. नमस्कार, आपण पाहत आहे My India news channel. मुख्य संपादक सिद्धार्थ जमदडे, मी सहसंपादक आदिल शेख. समाज कल्याण विभाग जिल्हा परिषद यवतमाळ अंतर्गत दिव्यांग सेस फंड पाच टक्के साठी दिव्यांगांना ऑफलाईन अर्ज सुरू होते. अचानक सन दोन हजार पंचवीस ते दोन हजार सव्वीस योजनेचे ऑफलाईन अर्ज रद्द करून ऑनलाईन अर्ज प्रक्रिया सुरू केल्याने दिव्यांगांना नाहक त्रास व आर्थिक फटका बसण्याची वेळ आली. ऑनलाईन अर्ज रद्द करून ऑफलाईन अर्ज सादर करण्याची मान्यता द्यावी, अन्यथा अपंग जनता दलाचे जिल्हाध्यक्ष दीपक गुलाब जाधव यांनी बुधवार दिनांक चौदा मे रोजी जिल्हा परिषद समोर आत्मदहन आंदोलन करण्याचा इशारा जिल्हा परिषदचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांना मंगळवारी दिनांक सहा मे रोजी निवेदनातून दिला आहे.
मी दीपक गुलाब जाधव, यवतमाळ जिल्हा अध्यक्ष, अपंग जनता दल. आज दिनांक सहा पाच दोन हजार पंचवीस रोजी माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद यवतमाळ यांना निवेदन देण्यात आलेले आहे. दिव्यांगांचा जो पाच टक्के निधी असतो, त्या निधीमध्ये दिव्यांगासाठी झेरॉक्स मशीन, आटाचक्की, ही सायकल, पॉवर वीटर, मतिमंद पाल्यासाठी अर्थसहाय्य या योजनेचे जिल्हा परिषदमार्फत ऑनलाईन अर्ज करण्याचे त्यांनी जाहीर केलेलं आहे. ते या ऑनलाईन अर्जाचा आमचा विरोध आहे की दिव्यांग बांधव ऑनलाईन अर्जासाठी शंभर रुपये, एकशे पन्नास रुपये हा दिव्यांग बांधव कुठून आणणार आहे? या संदर्भात मी आज माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी यांना निवेदन दिलेलं आहे की तेरा तारीखपर्यंत हा जो ऑनलाईन अर्ज आहे तो रद्द करण्यात यावा, अन्यथा मी जिल्हा परिषद कार्यालयासमोर आत्मदहन करणार आहे. यांची सर्वस्वी जबाबदारी माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी आणि समाज कल्याण अधिकारी यांची राहील. धन्यवाद. जय सेवालाल.